आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज गीता जयंती हा महोत्सव साजरा होत आहे. महोत्सव हा शब्द जरी मोठा असला, त्या महोत्सव शब्दामध्ये 5-10 हजाराची गर्दी, 15-20 हजाराची गर्दी समाविष्ट असण्याची भूमिका जरी असली, पण तो एका किंवा दोन माणसांच्या उपस्थितीमध्ये, 10 माणसांच्या उपस्थितीमध्ये, 50, 100, 200, 1000, 500 माणसांच्या उपस्थितीमध्ये साजरा केला जातो. त्याचं निमित्त बघितलं पाहिजे, काय निमित्त आहे. एखादा मोठा वाढदिवस असेल, त्याला 15-20 हजाराची गर्दी असेल, 50-50 हजार लोक असतील, त्याला महोत्सव म्हणता येणार नाही. एखादा लग्नाचा सोहळा असेल, त्याला महोत्सव म्हणता येणार नाही. पण गीतेच्या जयंती निमित्ताने जे आपण 100-200 लोक उपस्थित आहोत, या उपस्थितीमध्ये हा महोत्सव सुद्धा शब्द या ठिकाणी प्रामुख्याने उच्चारला गेला. हा युक्त आहे, स्तुत्य आहे. गीतेला जन्मून 5100 वर्ष झाली. जगाच्या पाठीवरचा असा एकमेव असा हा एक ग्रंथ आहे की या ग्रंथाची जयंती साजरी होत असते. दुसऱ्या जगाच्या पाठीवरती शिवपुराण घ्या, महाभागवत घ्या, कुठलं विष्णुपुराण घ्या, जगाच्या पाठीवरती कुराण घ्या, बायबल घ्या, कुठल्याही ग्रंथाची जयंती साजरा केली जात नाही, त्याचा महोत्सव साजरा केला जात नाही. फक्त एकमेव जगाच्या पाठीवरती भगवद्गीता असा ग्रंथ आहे की त्याची जयंती साजरा केली जाते. इतका महान आणि स्तुत्य असा ग्रंथ परमपूज्य बाबांनी वर्धापन दिन ह्या मंदिराचा साजरा न करता, इथं आल्याचा उत्सव साजरा न करता आपल्या ग्रंथाचा उत्सव साजरा केला. हे एक स्तुत्य उदाहरण आपल्या सर्वांच्या समोर आहे. याचा सर्वांनी आदर्श घेतला पाहिजे. जीवनामध्ये आपण सुद्धा असे काही अडथळे निर्माण केलेले असतात. जीवनातले हे अडथळे आपल्याला दूर करता आले पाहिजे. रस्त्यावरती पडलेला खड्डा बुजवता येईल. जीवनामध्ये एखादं दुःख आलं ते पण आपल्याला निवारण करता येईल, दवाखान्यात जाता येईल. पण आपल्या अधिकारामध्ये आलेले अडथळे ते कसे बुजवायचे? घरामध्ये केलेलं पाप तीर्थस्थळावरती जाऊन फेडलं जात असतं. तीर्थस्थळावरती त्याला जसं वाराणसी गंगेमध्ये गेल्यानंतर पापाचं क्षालन होतं, पण वाराणसीमध्ये केलेलं पाप, तीर्थावरती केलेलं पाप कुठं फेडायचं दादा? ते फेडण्यासाठी जागा कुठे? म्हणून या ठिकाणी आल्यानंतर चुकीची कामं झाली नाही पाहिजे. या ठिकाणी मुलं सुद्धा अशा संस्काराने तुम्ही प्रेरित करा, कारण ती सावली आहे तुमची, ती तुमची प्रतिच्छाया आहे. घरामध्ये जसं वातावरण असेल, घरामध्ये जसे संस्कार असतील, घरामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही त्यांना ठेवलेलं असेल त्याच पद्धतीनं ते इथं आल्यानंतर सुद्धा करणार. इथं आल्यानंतर त्यांना घरामध्ये पाया पडायला सांगितलं असेल तर इथं आल्यावरती पाया पडतील. त्यांना घरामध्ये चोरी करायला सांगितलं असेल तर इथं आल्यावर चोरी करतील. त्या घरामध्ये गोंधळ करायला शिकवलं असेल तर इथं सुद्धा गोंधळ करतील. आपली प्रतिच्छाया, आपली सावली आपण कशी निर्माण केली याच्यावरती आधारित आपल्या मुलांचं भविष्य आहे. मुलांना संस्कारित करण्यासाठी आपण भगवद्गीतेचा आधार घेऊया.
मुलांना संस्कारित करण्यासाठी ह्या ग्रंथाच्या बाहेर आपल्याला जायचंच नाही. अर्धा तासाचं पाऊण तासाचं जे प्रवचन आहे ह्या ग्रंथामधूनच आपल्याला जीवनाच्या शिकायचं आहे. ज्या ज्या ठिकाणी विषाद दादा निर्माण झाला, ज्या ज्या ठिकाणी दुःख निर्माण झालं, ज्या ज्या ठिकाणी पावला पावलाला क्षणिक अपमान झाला, गीतेसारख्या महाग्रंथांची निर्मिती अशा ठिकाणी झालेली आहे. गीता हे तत्व नाहीये, गीता हा ग्रंथ नाहीये, गीता हे कुठलं विज्ञान नाहीये, ज्ञान नाहीये. गीता हे जीवनाचं कल्याण करण्याचा एक सरळ सोपा मार्ग आहे. तो ग्रंथामध्ये नमूद जर राहिला, तो ग्रंथामध्ये जर समाविष्ट राहिला तर तो आपल्या लक्षात येणार नाही. तो घराघरामध्ये पोहोचला पाहिजे, तो मनामनामध्ये पोहोचला पाहिजे, तो प्रत्येकाच्या. म्हणून काल मी सर्वांना जेवढे जेवढे माझ्या संपर्कातील लोक आहेत त्यांना आवाहन केलं होतं, अरे एक श्लोक तरी वाचा, एक अध्याय तरी वाचा, संपूर्ण गीता तरी वाचा. आणि संपूर्ण याला ज्याला ज्याला जमत नसेल त्यांनी कमीत कमी गीतेचं दर्शन तरी घ्या. गीतेचं दर्शन तरी घेतलं, अनेक पापार्जित पुण्यफल, हे सगळ्या पापाचा नाश करण्याचं पुण्य पावन काम गीता करू शकते. कारण ती भगवान निश्रित वाणी आहे. भगवंताच्या हृदयातून, भगवंताच्या मनातून, भगवंताच्या मुखातून निघालेली वाणी. जेवढे पण जगाच्या पाठीवरती ग्रंथ निर्माण झाले कुण्यातरी माणसाने केलेले आहेत दादा. या ग्रंथाचं वैशिष्ट्य तुमच्या लक्षात येईल. जगाच्या पाठीवरती जेवढे ग्रंथ झाले ते माणसांनी निर्माण केले आहेत. उपनिषदांची, वेदांची निर्मिती सुद्धा म्हणतात देवतेपासून झालेली, ब्रह्मापासून झालेली. परंतु एकमेव असं हे शास्त्र आहे, एकमेव असा ग्रंथ आहे, हा सदब्रह्माचा, कैवल्य ब्रह्माचा निश्रित अंश आहे. ही त्याची ज्ञानगंगा. आणि आज नाही, उद्या नाही, काल नाही, परवा नाही, हजारो वर्षापासून जशाच्या तसेच चालू आहे. एक गोष्ट नमूद बाबा इथं सांगावी वाटते, अनेक ग्रंथांचे पाठांतर झाले, प्रत्येक ग्रंथाला पाठ फुटला, प्रत्येक ग्रंथाची एक शाखा निघाली, प्रत्येक ग्रंथामधून काही ना काहीतरी निघत गेलं. भगवद्गीतेवरती अजून दुसरा पाठ निघालेला नाही. भगवद्गीतेचा दुसरा कुठलाही पाठ नाही, कुठलीही त्याच्याविषयी शंका नाहीये, कुठल्याही त्याच्यामध्ये आतापर्यंत सगळे त्याच्यामध्ये नद्या आले, नाल्या आले, नाल्यासारखं छोटे छोटे स्रोत त्याच्यामध्ये येऊन मिळाले. कारण इति श्रीमद भगवद्गीता सुपनिषत्सु, सगळ्या उपनिषदांचं सार, सर्वांचं सार. आणि कृष्ण बोलला ना, कोणी कोणी छोटा मोठा माणूस नाही बोलला, कोणी रस्त्यावरून उठून लगेच भाषण द्यायला सुरुवात केली असा कोणी नाही बोलला. अरे कृष्ण बोलला, कृष्ण बोलला म्हटलं त्याच्यामध्ये सगळं आलं, सगळं आलं. जसं एक भरलं घर आहे, त्या भरल्या घरामध्ये लग्नाची पत्रिका द्यायची, मग पत्रिका कुणाच्या नावाने द्यायची? मोठा मुलगा पोलीस आहे, मधला मुलगा सर आहे, लहान मुलगा कुठला तरी व्यवसाय करतो, अजून त्याच्यापेक्षा लहान असेल तो शेती करतो. चार मुलांना वेगवेगळी पत्रिका द्यायची का हो? नाही. मग तो पत्रिका देणारा जो येतो तो त्याच्या बापाच्या नावाने पत्रिका लिहितो. बाप जिथं आला तिथं सगळं आलं, सगळं आलं. कृष्ण ज्या ठिकाणी आला, कृष्णाने ज्या ठिकाणचं शास्त्र सांगितलं, मग इति श्रीमद भगवद्गीता उपनिषत्सु, उपनिषदांचं सार त्या भगवंताने सगळ्या सांगितलं. वेदांचं सार, 18 शास्त्र, 18 पुराणांचं सार भगवंत त्याच्यामध्ये निश्चित करतात, सांगतात. आणि हीच गीता उत्पन्न होण्यासाठीचं कारण आहे दुःख मूळ.
संसाराचं सूत्र सांगत असताना, संसाराचं मर्म सांगत असताना सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू या संसाराचं गाभारा सांगतात की हा संसार जो आहे अनित्यता आहेच, नाशिवंतता आहे. आपण कितीही व्हॅलिडिटी बघून एखादी वस्तू घेतली, आपली व्हॅलिडिटी नसतानाही सुद्धा आपण त्या लाईफ टाईमच्या वस्तू घेतो दादा. आपण वस्तू कधीही बाजारामध्ये घेत असताना टिकाऊ वस्तू घेतो, टिकाऊ वस्तू घेतो. एखादी रिचार्ज करत असताना आपण त्याला वर्षाची व्हॅलिडिटी मारतो, 3 महिन्याची मारतो, 2 महिन्याची मारतो. गाडी घेताना 15 वर्षाची तिची सरकारतर्फे व्हॅलिडिटी असते, आपण 20 वर्ष वापरतो. पण नेमकी आपली व्हॅलिडिटी काय आहे, आपली मर्यादा किती आहे, आपण किती दिवस टिकणार आहोत? दोन क्षण में अंतर क्या है, एक आए तो एक जावत है. एका क्षणामध्ये जन्म व्हावा, एका क्षणामध्ये मृत्यू व्हावा आणि याच्यामध्ये जगायचा आपण प्रयत्न करावा. जीवन हे आहे, परंतु आपल्या शरीराला, जीवनाला, आपल्या आयुष्याला कुठलीही व्हॅलिडिटी नाहीये, मर्यादा नाहीये आणि अमर्यादितपणे आपण अशा आयुष्यामध्ये जगत असतो. विशृंखलपणे, उच्छृंखलपणे आपण जगत असतो, उन्मत्त अवस्थेमध्ये जगत असतो. आणि मग अशा अवस्थेमध्ये आपल्याला गरज पडते अध्यात्माच्या अंकुशाची. अध्यात्माच्या अंकुशाची आपल्याला गरज आहे. जर आध्यात्मिक अंकुश आपल्याकडे नसेल, आध्यात्मिक आपल्याकडे काही वचक नसेल, तर माणसं सैरावैरा नसतील, माणसं अस्ताव्यस्त होऊन जातील, अस्ताव्यस्त होऊन जातील. एखाद्या मुलाला शाळेमध्ये नाही पाठवलं तो मुळात शाळेमध्ये जर गेला नाही तो मूर्ख राहणारच आहे, अज्ञानीच राहणार आहे. एखादा माणूस डोंगरावरती चढायला लागला, त्यांनी जर चढायचा प्रयत्न केला नाही तो खालीच राहणार आहे. एखाद्या माणसाने चांगला बनायचा प्रयत्न नाही केला तर तो वाईटच राहणार आहे. ही जगाची मूळ अवस्था आहे. जग हे नकारात्मक भूमिकेतून तयार झालेलं आहे. जगाची जी निर्मिती आहे ती नकारात्मक भूमिकेतून तयार झालेली आहे. त्या भूमिकेमधून जग तयार होत असताना आपण अध्यात्म शिकवतो, तुम्ही चांगले व्हा, चांगले व्हा. आपण जर उठलं नाही तर आपण झोपूनच राहणार आहोत. मूळ ह्या अवस्था ज्या आहे त्या अज्ञानी अवस्था आहे. जीवाची जी अवस्था आहे ती अज्ञानी, मुळातच अज्ञानी आहे. म्हणून तर अवतार याला जागवण्यासाठी, अवतार याला उठवण्यासाठी या भूतलावरती येत असतात. भगवंतांनी दुसऱ्या तिसऱ्या अध्यायामध्ये सांगितलं की धर्माची ग्लानी ज्या ज्या ठिकाणी होईल, ज्या ज्या वेळेस होईल त्या वेळेस मला यावं लागेल. आणि मग एकाने प्रश्न केला, अरे बाबा तुला धर्माची ग्लानी ठीक आहे, पण तू तर कंसाला आल्यानंतर धर्म स्थापन करण्याच्या अगोदर, गीता सांगण्याच्या अगोदर म्हणून कंसाला मारलं, अमके राक्षस मारले, तमके मारले, एवढ्या लोकांचा संहार केला, ते तर वर बसल्या बसल्या तिथं करू शकला असतं. देव उत्तर अरे ते सोपं आहे, माझ्या ते प्रकोटीचा थोड्याशा तिरप्या भवईचा माझा प्रताप आहे, मी या पृथ्वीचा नाश त्या पृथ्वीवरती आपटून सुद्धा करू शकतो, हे माझ्यासाठी सोपं आहे. पण मी येतो कशासाठी? परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम. मी साधूंचं रक्षण करण्यासाठी येतो.
साधूंचं रक्षण करण्यासाठी येतो. आणि विनाशायच दुष्कृताम. पण याच्याही पेक्षा महत्वाचं कार्य माझं आहे की धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मला धर्माची संस्थापना करण्यासाठी, धर्माची स्थापना तर झाली आहे, परंतु त्याच्यामध्ये परत मिश्रता येत असते. परत त्याच्यामध्ये जसं गंगेचं पाणी तिथून उगमापासून निघालं, स्वच्छ असतं, मिनरल वॉटरपेक्षाही चांगलं असतं, पण जसं जसं समुद्रापर्यंत गंगा जाते तशी तशी ती दूषित होत जात असते, तशी तशी ती मिश्रित होत जात असते. तसे शास्त्र धर्म हे सुद्धा मिश्रित होत जात असतात, तसे ते दूषित होत असतात. सकाले नेहमता योगो नष्ट परंतप. गीता सांगते अनेक काळ गेल्यानंतर त्या ज्ञानयोगाला कुठंतरी कीड लागते. त्या ज्ञानयोगामध्ये नवीन नवीन माणसं घुसतात, आपापले विचार मांडतात आणि त्या विचाराने धर्माला चालना देत असतात. परंतु त्याचं उत्थापन करण्यासाठी मला यावं लागतं, पुन्हा पुन्हा मी येत असतो. आणि अशा ह्या गीतेची निर्मिती अर्जुनाला सांगण्यापासून झाली. बंधूंनो, अर्जुन हा दुःखीस्त आहे, विषादग्रस्त आहे. मुळात त्याची जी अवस्था लक्षात आली तर आपली सुद्धा क्षणाक्षणाला हीच अवस्था होते. सर्व तसं जर भगवद्गीतेतून बघितलं तर आपण सारे अर्जुन आहोत, सगळे अर्जुन आहे. प्रत्येकाच्या ठिकाणी काही ना काहीतरी शल्य आहे, प्रत्येकाच्या ठिकाणी काही ना काहीतरी मोह आहे, प्रत्येकाच्या ठिकाणी काही ना काहीतरी प्रतिशोध आहे, प्रत्येकाच्या ठिकाणी काही ना काहीतरी वासना आहे, लालसा आहे. महाभारत असंही घडत नसतं. तुमच्या घरातलं महाभारत चार भिंतीच्या आतमध्ये घडतं, गावातलं महाभारत गावाच्या चार लोकांमध्ये घडतं, तालुक्याचं राजकारणामध्ये जे महाभारत घडतात ते तालुक्याच्या ठिकाणी घडतात. आणि ही महाभारत घरापासून निर्माण झाली, गावापर्यंत गेली, गावातून तालुक्यापर्यंत गेली, जिल्ह्यापर्यंत गेली, राज्यापर्यंत गेली, देशापर्यंत गेली, नव्हे जगापर्यंत गेली, जगापर्यंत गेली. आणि या महाभारतावरती तोडगा माणूस काढू शकत नाही साहेब, माणूस कधीच काढू शकत नाही. माणसाला याच्यामध्ये कधीच तोडगा सापडला नाही. कितीही सल्लागारांना, कितीही तंटामुक्ती अध्यक्षांना भांडणं मिटतील, परंतु तिथं ती भांडणं प्रतिशोधाच्या रूपामध्ये काही दिवसांनी परत उत्पन्न होतात, परत उत्पन्न होतात. पण भगवान कृष्णाने हे जे भांडण मिटवलं, भगवंताने हे भांडण मिटवण्याच्या पाठीमागे जी भूमिका केली, 5 निर्वासित मुलांना, अरे काहीच नसलेल्या मुलांना, अंगावरचे कपडे नसलेल्या मुलांना हस्तिनापूरचं म्हणजे जगातलं सगळ्यात मोठं राज्य दिलं. एवढा प्रचंड नीतिमत्तेचा आणि एवढा प्रचंड नीतिमूल्यांचा भगवान कृष्णाचा व्यवहार आहे. हा व्यवहार नीट लक्षात घेतला पाहिजे. तुमच्या पाठीमागं कोण आहे, तुम्ही कुणाचा हात धरला आणि कुणाचा हात धरून चालता हे खूप महत्वाचं आहे. कृष्णाचा अर्जुनाने हात धरला म्हणून अर्जुन युद्ध जिंकू शकला नव्हे, जगावरती राज्य करू शकला नव्हे, भगवद्गीता सारख्या धर्मग्रंथाला जन्म देऊ शकला. आणि दुर्योधनाने शकुनीचा हात धरला, त्यांनी द्यूताला जन्म दिला, जुगाराला जन्म दिला. कुणाचा हात धरल्याने काय जन्माला येते हे खूप महत्वाचं आहे.
एक माणूस पायी पायी चालला होता आणि त्याच्यासमोरून दोन चार गाड्या गेल्या. आता ती पाहुणे मंडळी सुद्धा महंत होते आपले, ती पाहुणे मंडळी त्याच कार्यक्रमाला पुढं तरी चालली होती आणि हे बाबा रस्त्याने चालले होते. ते बाबांना बघून चार पाच लोकांनी गाड्या रस्त्यामध्ये थांबवण्याचा प्रयत्न केला. अहो पायी पायी चालले तुम्ही, चला, पायी पायी चालले तुम्ही, चला. म्हटले थोडंसं राहिले, आता तिथं जाण्यामध्ये काही अंतर राहिले नाही, तुम्ही चला. सगळ्या गाड्या निघून गेला. बाबा गेले, आसनापर्यंत गेले, बसले तिथं. एका जणांनी विचारलं की बाबा चार पाच गाड्या रस्त्यामध्ये थांबवल्या होत्या आणि त्या गाड्या थांबवल्यानंतर तुम्ही कुणाच्याही गाडीमध्ये बसले नाही, काय कारण हो? बाबांचं उत्तर कसंही असेल परंतु खूप मार्मिक होतं की दादा, मी त्यांच्या गाडीमध्ये याच्यासाठी बसलेलो नाहीये की ज्यावेळेस उतरल्यानंतर चार लोक माझ्या समोर येतील, त्या गाडीवाल्या माणसाचं जे वलय आहे, त्या गाडीवाल्या माणसाचा जो स्वभाव आहे किंवा त्याचं जे कर्तृत्व आहे, त्या कर्तृत्वावरून माझं सुद्धा कर्तृत्व आखलं जाईल. माझ्याकडे सुद्धा बघण्याचा दृष्टिकोन त्या व्यक्तींचा असाच होईल की ह्या गाडीवाल्यासोबत जे आले ते बाबा सुद्धा त्यांचे दोस्त असतील, मित्र असतील, परिवार असेल, त्यांचे सुद्धा आचरण तसंच असू शकतं. म्हणून तुम्ही संगत करा, कुणाची करता याच्यावरती खूप महत्वाचं. संगत करे गधे की तो संगत करे बडे की तो बडत बडत जाय, संगत करे गधे की तो दो दो लाता खाय. मोठ्या माणसाची संगत केली तर मोठं सुद्धा होता येतं. जसं सोनाराच्या दुकानामधला कचरा सुद्धा लाख मोलाचा असतो साहेब, आणि लोखंडाच्या दुकानामध्ये किलोना असं पडलेलं असतं तर त्याला काही मूल्य नाही, बरोबर आहे ना? सोनाराच्या दुकानातला कचरा सुद्धा लाख मोलाचा. संगत महत्वाची. ती संगत अर्जुनाने जी केली ती भगवान कृष्णाची केली. अर्जुनाला विषाद निर्माण होण्याची कारण बरीचशी आहेत, कारण हा अर्जुन हा विवेकी आणि भावनाशील माणूस आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या लहान भावाकडे बघून भावनाशील झाले पाहिजे, मोठ्या भावाकडे बघून भावनाशील झाले पाहिजे. अरे नव्हे त्या भावाकडे जाऊ द्या, परंतु कमीत कमी पलीकडे आपले आई वडील चुलते काके उभे असताना सुद्धा त्यांच्याकडे बघून तुम्हाला भावनिक जागृती झाली पाहिजे. आजच्या काळातली जर परिस्थिती घेतली, आईसारखी चुलती समोर उभी असताना, आईसारखी एखादी भाऊजाई समोर उभी असताना आपण तिला नको त्या शिव्या देतो आणि छोट्याशा स्वार्थासाठी नको तो आपण त्या तळागाळाला जातो आणि नको त्या गोष्टीतून आपण ती संपत्ती ओरबाडून घ्यायचा प्रयत्न करतो. ही कलियुगातली आपली अवस्था आपण कुठंतरी कमी केली पाहिजे. भगवद्गीता ह्या गोष्टीला सांगते की अरे अर्जुनाला भगवंत ज्यावेळेस उपदेश करतात की तू त्यांची प्रॉपर्टी हा हिसकाडून घेत नाहीये, तू त्यांची प्रॉपर्टी कुठल्या माणसं मारून नाही घेत, तू तुझ्या नीतिमत्तेनं वागायचा प्रयत्न कर, तू तुझा क्षत्रिय धर्म निभवायचा प्रयत्न कर, तुला धर्म निभावता आला पाहिजे.